RNN news Marathi रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. आज उमरखेड येथील सर्व चालक वाहक या संघटनेने येथील ढाणकी रोड येथील उड्डाणपुलाजवळ सर्व रास्ता रोको आंदोलन केलेले आहेत. केंद्र सरकारनं जे चालकांना आणि वाहकांवरती हीट अँड रन हा जो कायदा लागू करण्यात आलेला आहे, या कायद्याच्या विरोधात येथील उमरखेड येथील सर्व चालक आणि वाहक यांनी इथं रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हा जो निर्णय ड्रायव्हरबद्दल जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे. जर ड्रायव्हरजवळ जर इतके पैसे असते 10 लाख आणि 15 लाख भरण्यासाठी, तर त्यानं 15,000 ड्रायव्हिंग केली नसती, काहीतरी व्यवसाय केला असता. आणि ड्रायव्हर हा अपघात का जाणून बुजून करत नसतो, कारण मी STचा रिटायर्ड चालक आहे.
येथील काही चालक आहेत, आज आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्यावर जे कायदा लागू केलेला आहे केंद्र सरकारनं, ते आम्हाला मागणी जसं आता स्टार्टिंग पहिल्यापासून चालू होती ते मागणी आम्हाला परत पाहिजे. जर अशी मागणी जर कायदा लागू जर केले तर आमचं कसं होणार? आमच्या गाड्या 10-10 गाड्या आमच्या घरी उभ्या. आता आमचे ड्रायव्हर म्हणत आहे की आम्ही गाडी चालवत नाही, आमच्यावर कायदा लागू झालेला आहे आणि 7 लाख रुपये आणि 10 वर्षाची सजा आम्ही हे काटू शकत नाही. जर हे माघारी घेतले तरच गाडी चालवणार, नाही तर चालवणार नाही. आता आमच्या 10-10 गाड्या घरी, आता वर्षाचे त्याला लाख 1.25 लाख रुपये इन्शुरन्स, फिटनेस वगैरे पासिंगचे पैसे आता ते कोण भरणार आहे? आणि जागेवर जर गाडी उभी राहिली तर भाडा कुठून मिळणार आम्हाला? आमच्या 10-10 गाड्या घरी उभ्या, आता ड्रायव्हर नाही आहे, कोण चालवणार गाड्या? आणि ऊसाच्या पण गाड्या शेतकरीचा माल शेतात वाळत आहे आणि गाड्या पण उभ्या आहेत. टोळीला 10-10 लाख रुपये वाटप आहे.
तुमचं काय म्हणणं आहे शेवटी? हा कायदा
आमच्या शेवटीचं म्हणणं असं आहे की जो केंद्र सरकारनं आम्हाला जे कायदा लागू केलेला आहे तो कायदा आम्हाला परत वापस मिळावा अशी आमची मागणी आहे.
आपण हा रास्ता रोको आंदोलन केव्हापासून करत आहे?
आणि आम्ही रस्ता रोको आंदोलन हा आजपासून सुरू केलेला आहे. काल निवेदन प्रमाणपत्र दिलेलं आहे. CM साहेब आल्यामुळे आम्ही कालचा रद्द केलेला आहे आमचा निर्णय, आजचा आम्ही लागू केलेला आहे. जोपर्यंत आमचा कायदा आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला आता बसणारच आहे. तोपर्यंत आमचा कायदा आम्ही मागे घेणार नाही.
जोपर्यंत वाहकांना चालकांना त्यांचा कायदा रद्द करण्यात येणार नाही तोपर्यंत हे रास्ता रोको करणार. नमस्कार, मी शैलेश सातवे, बघा RNN news Marathi.